मित्र हो, साधारण दोन आठवड्यापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता, तो होता बोगस कॉल सेंटरच्या संदर्भातला. या व्हिडिओचं वैशिष्ट्य इतक्यासाठीच आहे की हा व्हिडिओ स्वतः राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहिल्याची माझी खात्रीलायक माहिती आहे. जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना या संदर्भात बघा असं सांगतात त्यावेळेला त्यामध्ये नक्कीच दम होता असं आपण समजू शकतो. आता याच्यातली सगळ्यात पुढची महत्त्वाची गोष्ट आता आपल्या हाती लागते, कारण याच्यावरती केंद्रीय व्यवस्था ज्या आहेत त्यांनी पाऊल उचललेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं होमपीच असलेल्या वागळे इस्टेटमधल्या एका आलिशान इमारतीवरती धाड पडलेली आहे आणि तिथे एक कॉल सेंटर उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्याची कारवाई केलेली आहे. अनेक पोलीस अधिकारी त्याबद्दल आधी चकार शब्द काढायला तयार नव्हते, पण या संदर्भातला एफ आय आर झालेला आहे. आता हे बोगस कॉल सेंटरचं जे प्रकरण आहे हे कोणाकोणाला घेऊन डुबणार आहे किंवा याच्यातून खरंच काही होणार आहे का, संक्षिप्त स्वरूपात, कारण हे काय आहे, हा असा राक्षस आहे, हा कधीच मरणार नाही का काय, असा प्रश्न पडू शकतो. पण सत्तेवर जर देवेंद्र फडणवीसांसारखा एखादा पराक्रमी नेता बसला असेल तर त्याच्याकडून जर सरकारने अशी अपेक्षा केली किंवा जनतेने अशी अपेक्षा केली तर ती अपेक्षा चुकीची आहे की हा राक्षसच इतका बेभान आणि बेफाट झालाय. काय आहे आपण संक्षिप्त स्वरूपात समजून घेऊया. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. कालच्या रविवारी दोन गोष्टी घडलेल्या आहेत, त्या गोष्टींचा संदर्भ बघा आणि संपर्क बघा. त्यातली पहिली गोष्ट, ठाण्यातल्या वागळे इस्टेटमध्ये धाड पडलेली आहे आणि सिलोगेट सोल्युशन नावाची तिथे एक आलिशान इमारत आहे. या इमारतीच्या एका दालनामध्ये ही धाड पडलेली आहे. माझ्या माहितीनुसार ही धाड पडल्यानंतर क्राईम ब्रांचच्या काही अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न केला की अशी धाड पडली आहे का, काही झालंय का, पण असं काही झालंच नाही असं हे गुन्हे अन्वेषण विभागाचे लोक सांगत होते. पण प्रत्यक्षात सायबर पोलिसांनी ही कारवाई केलेली होती. आता या सगळ्या गोष्टी होत असताना जळगावचे दोन हजार सतराला ज्यांनी महापौरपद भूषवलं होतं अशा सदग्रस्तांना अटक झालेली आहे. ते सुद्धा कॉल सेंटर चालवत होते आणि त्यांचं नाव आहे ललित कोल्हे. ललित कोल्हे हे दोन हजार सतराला मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे महापौर होते आणि त्यांचं एल के फार्म्स नावाचं एक त्यांची जागा आहे, त्यांचं फार्म हाऊस आहे, तिथून त्यांनी कॉल सेंटरचा हा घाट घातलेला होता आणि ते रोज हजारो लोकांना कॉल सेंटरवरून संपर्क साधायला त्यांची यंत्रणा काम करत होती आणि रोज कोट्यवधी रुपये तिथे कमवले जात होते. आता हे जे कॉल सेंटर आहे याच्या बाबतीमध्ये खरं तर कारवाई कोणी करायला हवी होती, तर ती स्थानिक पोलिसांनी करायला हवी होती. आता याच्यातून येऊया आपण, या सीबीआयने जो काही अहवाल बनवलेला आहे त्याच्यामध्ये काही अधिकारी आहेत. आता या अधिकाऱ्यांचा जेव्हा आपण विचार करतो की हे अधिकारी कोण आहेत, तर या अधिकाऱ्यांची काहीतरी धक्कादायक नावं समोर येता येता सीबीआयच्या हाती काय लागलं माहितीये का मित्र हो? सीबीआयच्या हाती लागलं उत्तर महाराष्ट्रात सध्या जबाबदारीवर असलेल्या एका I P S अधिकाऱ्याच्या शेल कंपन्यांचं घबाड. दत्ताची गाय असलेलं जे काही तीर्थस्थान आहे I P एसचं, त्या तीर्थस्थानाच्या या शेल कंपन्या आता या सीबीआयच्या तपासामध्ये समोर आलेल्या आहेत. आता त्याच्या बरोबरीने याच्यामध्ये आणखी काही बघा, ह्या सेल कंपन्यांचं किंवा ह्या याचं एक आता वेगळं तपास प्रक्रिया सुरू होईल, पण त्यामुळे कॉल सेंटर किंवा जे बोगस कॉल सेंटर आहेत त्याच्या बाबतीमध्ये जे काही काम सुरू केलेलं आहे सीबीआयने, त्याला आता Devendra Fadnavis आणि Rashmi Sukla ज्या आपल्या पोलीस महासंचालक आहेत त्या नेमकं कशा पद्धतीत मार्गदर्शन करतात, त्याचप्रमाणे कारवाई करण्याची जी काही परवानगी आहे त्यासाठीचं जे काही अभय आहे ते या सगळ्याला कसं मिळतं हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा भाग आहे. कारण याच्यामध्ये लोकल पोलीस जे आहेत ते पूर्णतः सहभागी असतात. बरं, आता अद्ययावत पद्धतीने या कॉल सेंटरची निर्मिती केली जाते. ज्या वेळेला इथे तरुणांना भरती केलं जातं त्यावेळेला ते नेमकं कोणत्या पद्धतीचं काम करणार आहेत हे काही सांगितलं जात नाही. ते बोगस कॉल सेंटर वगैरे असं काही सांगितलं जात नाही. त्यांना कॉल सेंटर म्हणून त्यांची नेमणूक केली जाते. त्यांना त्यानंतर ब्रिटिश इंग्लिश आणि अमेरिकन इंग्लिश यांचं अद्ययावत असं प्रशिक्षण दिलं जातं. उच्चार कसे असायला हवेत इंग्रजीमधले हे शिकवलं जातं. त्यांना गलेलठ्ठ पगार दिला जातो. त्याचप्रमाणे त्यांना क्रेडिट कार्ड दिले जातात आणि ज्या पद्धतीचं काम किंवा परफॉर्मन्स होईल त्या पद्धतीच्या वेगवेगळ्या भेटवस्तू, उंची भेटवस्तू दिल्या जातात. आता ज्या वेळेला इथे जर समजा स्थानिक पोलिसांनी धाड टाकायचा प्रयत्न ते तर आधी करतच नाहीत करत नाहीत पण समजा एखादा फणसळकर किंवा डुंबरे जागा झाला आणि त्यांनी असं केलं तर ज्या वेळेला पोलीस तिथे शिरतात त्यावेळेला यांच्याकडे एक अशी व्यवस्था आहे की इथला सगळा डाटा मिस्टर इंडिया चित्रपटामध्ये जे तंत्र दाखवलेलं आहे तशाच पद्धतीत गायब होतो. आता या सगळ्या कॉल सेंटरच्या प्रक्रियेमध्ये मीरा भाईंदर हा परिसर आहे, ठाणे, पनवेल सगळ्यात महत्त्वाचा मित्र हो, त्याचप्रमाणे नाशिक, इगतपुरी, रायगड या आणि आणि हा जो नवी मुंबई या भागांमधल्या सगळ्या गोष्टींकडे आता सीबीआयच्या टीमचं लक्ष आहे. आता इथे एक सदग्रस्त आहेत मित्र हो, त्यांचं त्यांची जर तुम्ही दंतकथा ऐकली तर तुम्ही अगदी हरकूनच जाल. इथे एक पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये एक सदग्रस्त आहेत. काही दिवसांपूर्वी म्हणजे दोन वर्षापूर्वी त्यांना बढती मिळाली. ते बढतीचं पद त्यांनी नाकारलं आणि ते क्राईम ब्रांचमध्येच राहिले. का तर तिथे राहून या कॉल सेंटरचा जो काय गोरखधंदा आहे तो त्यांना चालवता येऊ शकतो. याच्यासाठी दोन हजार सव्वीस पर्यंत ते आता तिथे राहणार आहेत आणि निवृत्त होईपर्यंत आपण पनवेलमध्येच त्यांची बदली झाली तरी त्यांची बदली करण्याचं धाडस कोणी करणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. दुसरे सदग्रस्त आहेत मीरा भाईंदरमधले, ते तिथले आयुक्त आणि उपायुक्त यांच्या यांची शुश्रूषा बघतात असं आपण समजूया. त्यांची सगळी सेवा शुश्रूषा तिथे बघतात, त्यांच्या सगळ्या गोष्टी, त्यांचं हित अहित हे सगळे ते सांभाळतात. आणि असे जे काही हे कुऱ्हाडी अधिकारी आहेत की यांची कुऱ्हाड जर या कॉल सेंटरवर पडली की तिथून खूप मोठ्या पद्धतीचा मलिदा हा बड्या पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतो. आता हे जे सगळं आहे ह्याच्यात ह्याच्यातली सगळ्यात मेख समजून घ्या काय आहे. हे जे या फेक कॉल सेंटरमधून ज्यांना गंडवलं जातं किंवा लुबाडलं जातं किंवा लुटलं जातं ती माणसं कुठे असतात? परदेशात असतात. म्हणजे मग ती अमेरिकेत असतील, ती ब्रिटनमध्ये असतील, ती ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका अशा वेगवेगळ्या भागांमध्ये असतात. त्यांना ज्या वेळेला लुटलं जातं किंवा लुबाडलं जातं त्यावेळेला त्यांनी तक्रार करायची कुठे असते तर त्यांच्या स्थानिक पोलिसांकडे, आणि ते स्थानिक पोलीस नंतर तिथल्या दूतावासाशी संपर्क करतात. तो दूतावास आपल्या दूतावासाशी संपर्क करतो आणि आपला दूतावास नंतर पोलिसांपर्यंत येतो. इतका वेळ कुणाकडेच नाही आहे मित्र. आणि त्यामुळे याच्यामध्ये कंप्लेंट करणारा, तक्रार नोंदवणारा समोर येत नाही. पण तरीही या पोलिसांना त्याच्यामध्ये का स्वारस्य असतं की पोलिसांची तक्रार झाली की कोणाच्याही म्हणजे तंबूत घबराट होते आणि मग त्यामुळे जी मागेल ती रक्कम दिली जाते. असे जे काही अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांचा छडा लावण्याचं काम आता सीबीआयने सुरू केलेलं आहे. कारण केंद्रीय गृह मंत्रालयाशी संबंधित एका अत्यंत वरिष्ठ आणि जबाबदारपूर्ण पदावर काम करण्याच्या व्यक्तीला या बोगस कॉल सेंटरचा काही कोटी रुपयांचा गंडा पडला आणि त्यानंतर दिल्लीतून सूत्र हलली. दिल्लीतून सूत्र हलल्यानंतर ती राज्यात आली आणि राज्यातल्या अनेक अधिकाऱ्यांना हे माहितीच नव्हतं की आपल्यावर वीज कुठून कोसळते. अर्थात त्यामध्ये भारतीय पोलीस प्रशासन सेवेतले काही जे काही असे आत्मे आहेत की ज्यांना इथे काही बड्या अधिकाऱ्यांनी काम करू दिलं नाही, जे अतृप्त आत्मे आहेत, ज्यांनी मुंबईमध्ये काम केलंय, ज्याने ठाण्यामध्ये येण्याचं स्वप्न पाहिलं होतं किंवा इच्छा व्यक्त केली होती, त्यांना येता आलेलं नाहीये, ते आता केंद्र सरकारच्या प्रतिनियुक्तीवर असताना हे सगळं होतंय. आणि माझा या आता बघा ह्या ह्याच्यातला जो सगळ्यात मोठा गोंधळ आहे तो कुठे आहे, ही आहे हे संपूर्ण जो काही घोटाळा आहे तो क्रिप्टो करन्सीमध्ये केला जातो. आता क्रिप्टो करन्सी म्हणजे परदेशी गुंतवणूक, परदेशी चलन हे काही फारसं आपल्या मराठी राजकारण्यांच्या गावी नसतं. आता एखादा त्याच्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील असेल, एखादा जयंत पाटील असेल किंवा अगदीच देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस की जो अर्थनीती समजतो, आर्थिक चलन समजतो, त्यातला घोटाळा समजतो, त्यातले परिणाम आणि दुष्परिणाम समजतो. या देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात जर या गृह मंत्रालयाकडून या बोगस कॉल सेंटरवर काही झालं तरच होऊ शकतं, अन्यथा काही होऊ शकत नाही. इतकी यांची व्यवस्था फुलप्रूफ आहे आणि त्यामुळे आपण बदलून गेल्यानंतर तिथे या कॉल सेंटरचा पसारा आणि संसार मांडता येऊ येऊ शकतो का, तिथून हजारो कोटी रुपयांचा मलिदा मिळू शकतो का? तर यातून मिळणारे जे पैसे आहेत ते डोळे चक्रावणारे आहेत आणि त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांनी हे सुरू केलेलं आहे. सीबीआयने जो काही ठपका ठेवलेला आहे मित्र हो, त्यामध्ये तीन I P S अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे तीन पी I लेवलचे जे काही लोक आहेत त्यांचा आहे, त्याचप्रमाणे सब इन्स्पेक्टर लोक लेवलचे जे लोक असतात त्यांचा सहभाग आहे आणि दोन उपायुक्तांचा सहभाग आहे. यातले एक सदग्रस्त सध्या साईड पोस्टिंगला आहेत आणि यातला मित्र हो, घाटकोपरमध्ये जेव्हा होर्डिंग पडलं त्यावेळेला माझा तुम्ही व्हिडिओ काढून बघा, मी त्यावेळेला असं म्हटलं होतं की याच्यामध्ये एक बडा I P S अधिकारी सहभागी आहे, त्याच्यावर कारवाई होणार की नाही. अनेक माझ्या प्रशासन प्रशासकीय सेवेतल्या मित्रांनी सांगितलं होतं की या अधिकाऱ्याचं काही होऊ शकत नाही, असे कितीही व्हिडिओ आले तरी. त्यावरती माझं अत्यंत विनम्रपणे त्यांना हे सांगणं होतं की मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी एक कणखर अधिकारी बसलेला आहे आणि दुसरीकडे दिल्ली आणि महाराष्ट्राशी ताळमेळ करत एकनाथ शिंदे आपलं काम करतायत, त्यामुळे या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. आणि कारवाई झाली, कैसर खलीद हे वादात आले आणि त्यानंतर ज्या वेळेला कैसर खलीद यांना सेवेतून दूर करण्यात आलं त्या निर्णय प्रक्रियेच्या तपशिलांसहित माझ्याकडे या सगळ्या गोष्टी होत्या. त्या दिवशी जेव्हा हा निर्णय झाला, सह्याद्री अतिथीगृहातल्या एका बंद दालनामध्ये एकनाथ शिंदे आणि विवेक फणसळकर यांची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला की कैसर खलीद यांच्यावर कारवाई होणार. मित्र हो, ही कारवाई होत असताना बाहेर जवळपास पंचवीस ते तीस मीडियाचे प्रतिनिधी होते, त्यांचे कॅमेरे होते, पण फणसळकर आणि शिंदे यांनी कोणताही गाजावाजा न करता आपापली कार्यालये गाठल्यानंतर शासकीय पत्रकानुसार ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. इतक्या गोपनीय पद्धतीने आत्ता या कॉल सेंटरवर कारवाई होणार आहे का? रश्मी शुक्ला या एक कणखर अधिकारी आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना तर कोणाचाच मुलाहिजा बाळगायचा नाहीये. मग अशा वेळेला एखादा महापौर असू दे, एखादा उपायुक्त असू दे किंवा एखादा पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये ठोकमठोकी करणारा एखादा लाडका एपीआय असू दे किंवा पी I असू दे, या सगळ्यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस जर निष्ठुरपणे वागले नाही तर महाराष्ट्राची अपकीर्ती ही साता समुद्रा पलीकडे जात राहील. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. याच्यामध्ये तक्रार करणारी व्यक्ती समोर येत नसल्यामुळे याची केस चालत नाही, हे प्रकरण उजेडात येतं, लाखो रुपये उकळले जातात आणि एका चांगल्या दिवसाचा मुहूर्त शोधून ही संपूर्ण प्रक्रिया बंद बस्त्यात टाकली जाते. तेरी भी चूप मेरी भी चूप असं म्हणत हे अधिकारी आणि हे कॉल सेंटर चालवणारे लोक तूप रोटी खायला निघून जातात. जिकडे निघून जातात तिकडे या कॉल सेंटरचा पसारा घेऊन जातात. आणि त्यामुळे आता हा जो कोल्हे नावाचा महापौर सापडलेला आहे, माजी महापौर आहे, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये नगरसेवक आहेत, याच्यामध्ये माजी महापौर आहेत, याच्यामध्ये पोलीस उपायुक्त आहेत आणि जे तीन बडे ब्रँडेड I P S अधिकारी बाराच्या भावात जाणार त्यांची नावं सीबीआयच्या यादीत आहे. आता असे आणखी किती लोक मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, नाशिक, इगतपुरी, रायगड या भागातून अगदी देवेंद्र फडणवीसांच्या चक्की पिसिंगमध्ये येणार आहेत हे बघायचं आहे. पण देवेंद्र फडणवीसांची चक्की पिसिंग ही अजित पवारांसाठी जशी लावली होती तशी चक्की असू नये इतकंच या कॉल सेंटरच्या संपूर्ण गोरखधंद्यावर प्रकाश टाकताना माझ्यासारख्या छोट्या माध्यमकर्मीला असं वाटतं की गृह मंत्रालय ज्यांच्या हाती आहे त्या फडणवीसांनी या संपूर्ण सगळ्या गोष्टीवर अत्यंत निष्ठुरपणे तुटून पडण्याची गरज आहे. कारण जोडीला त्यांच्या रश्मी शुक्ला आहेत ज्या या विषयातल्या जाणकार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निष्पक्ष आणि पारदर्शी काम करणं हा त्यांचा खाक्या आहे. आता अशा लोकांकडून जर अपेक्षा करायची नाही तर अपेक्षा कुठल्या अविनाशी अधिकाऱ्यांकडून करायची हा सुद्धा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडू शकतो. त्यामुळे आपण या सगळ्या बाबतीमध्ये काय समजता? आपल्याला असं वाटतं का सीबीआयच्या यादीमध्ये जे अधिकारी आहेत राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई करेल, त्यांची उचलबांगडी करेल? ज्या दत्ताच्या गायीच्या शेल कंपन्या सापडलेल्या आहेत त्याची चौकशी होऊन ही दत्ताची गाय नेमकी कुठल्या कसायाकडे पाठवली जाईल याचा सुद्धा शोध आता घेण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या घोटाळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण याच सगळ्या घोटाळ्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा अगदी राष्ट्रीय पातळीवर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर डागळवण्याचा घाट हा काही भ्रष्ट आणि माजोरड्या अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. आपल्याला काय वाटतं या संपूर्ण सगळ्या घोटाळ्याबद्दल आणि या बोगस कॉल सेंटरबद्दल आणि या माजलेल्या मस्तवाल I P S अधिकाऱ्यांबद्दल? आपण आवर्जून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि त्या प्रतिक्रिया आपण कळवल्यानंतर त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.